हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर आज पण सकाळी सकाळी झाली आपली सगळी झाडझूड आणि आज बकऱ्याला एवढा चारा आणून ठेवला बंधून की लय, कारण सगळ्या टायकयाचा हात आणि टायकया ते खात नाही. हे पा चारा बांधून तर ठेवला, पण ते पवरायला चारायले, मी पवरायली त्यायले. कधी खातात मूठ आणि कधी बांधतो मी डबल मूठ. मूठ म्हणजे चारा. आणि वातावरण एकदम मस्त आहे आज बी, कारण आज गोकुळाष्टमी आहे. गोकुळाष्टमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मस्त पावसाचं वातावरण आहे, एकदम शांत शांत. कपडे बिपडे मस्त झाले धुवून आता. आणि चला तुम्हाला घरात काय चाललं दाखवतो मी. आणि घरात चालू आहे स्वयंपाक आणि गरम गरम जेवण.
म्हणजे घसरते ते त्याच्यावर पैसे पाहिजे, पैसे नसले तर बंद पाहिजे.
आणि आमच्या आईची झाली आज तयारी, सकाळी आंघोळ बिंघोळ करून ओके, कारण आईला जायचं आहे आज दवाखान्यात डोळे चेक करायले. पण आज आहे गोकुळाष्टमी.
पाच हजार रुपये देते आले इकडे तिकडे फिरायच्या वरचं.
आता याच्या बाबतीत बी हे करतात ना लोक.
कालच जायचं होतं, पण काल पंधरा ऑगस्ट आणि आज आली गोकुळाष्टमी. आज तीनदा चालू, आजचा कोणवार आहे?
हो. हिंडत नाही आम्ही, चालू नाहीच आज.
शनिवार तर बंद बंद होतात ना बारा वाजता बँका.
नसले तर काय करशील? पाच हजार दे, तिकडून काढून आणली की दे.
संग ने आणि जर आणले तर आणले, नसले तर मग काढू हे होते.
बांधोबा करताल तर तुम्ही खत फेकतो बापा, तुमच्या नादी लागायला पुरत नाही. उद्या जर हे असलं तर फवारा मारतो पराठीचे.
कोलात हो म्हणा, म्हण ते नको तू तुमच्या नादी लागेल पुरत नाही कोलात नाही.
कोलाट नाही हो, तुमच्या नादी लागायला पुरत नाही.
का हो जे लय मोठं वारा तरी गिनेला आम्हाला टोले घ्यायला चला हो दादा रुपीले घेऊन ये जा. आणि आता आमच्या नांदी काढ लागसान तुम्ही.
कोलाटीन
मी अक्करभर टाकतो, मी सहा तास टाकले पोरानं फक्त. का देव सकाळी जा जा सकाळी बाजारात चालले ना तुम्ही
मंगळवार
शेगा.
शेगाव, शेगाव
अरे बाबा रे मला जायला पुरते.
सासरवाडीचे लोक दिसतात ना वा, सासरवाडीचे जिकडे लोक दिसले तिकडे जायचं.
तिकडले लोक दिसतात. हा.
मंगळवार बाजार नाही मध्ये
काय आहे कार्यक्रम चाललाय का मग दवाखान्यात?
हो ना, आण ना पाच हजार रुपये इकडे तिकडे
नाही नाही, तुम्ही मग देत ना मला, जागीच म्हणता बाई सोयाबीनवर देईन.
नाही देतो.
आमच्याजवळ का हा इकडे ऑपरेशन ऑपरेशन करणं चालू आहात पंचवीस पंचवीस हजाराचे आणि काय काय.
दे ना.
स्वामीनं सांगितलं वाटते आजच, म्हणून तर घोडे फसून गेले. आपण मंगळवार बाजारात जाऊ वेगळे आहे.
नाही नाही, तो म्हणे माझे पैसे नाहीत म्हणे.
चला तर मग झालं सगळं नक्की. बंधू चालले वावरात खत टाकायले, कारण की पाण्याच्या मस्त खत टाकते. त्या दिवशी खत टाकलं. आता तुम्ही म्हणसान की त्या दिवशीच तर खत नेलं होतं, पण त्या दिवशी खत टाकलं ते इकडच्या वावरात टाकलं आमच्या बटाईच्या वावरात. आणि आज टाकायचं आहे काईच्या वावरात पराठीले खत. काईच्या वावरात काईच्या वावरात पराठीले खत टाकणं चालू आहे आता तिसरी बार. आणि वावरात अजून मी जाऊन नाही पाहिलं पराठी कशी आहे कशी नाही. तर तुम्हाला वावरात गेल्यावर मस्त दाखवणार आहोत पराठीचं वातावरण मस्त, कारण आईच्या डोळ्याच्या ऑपरेशनच्या ना सगळे घरीच आहो आम्ही आणि बंदच करू राहिले आता वावरातले सगळे कामं, खतं बितं टाकणं. नाही तर आम्ही जात असतो खत टाकायला मस्त. हम्म. तर चला मग. आणि आज खत न्यायचं असं काहीच काम नाही, कारण की पहिलेच वावरात खत नेऊन ठेवलं, कारण त्या वावराचे रस्ते एवढे खराब आहेत की तिकडे बंडी शेकडं जात नाही, फसते. तर म्हणून आज वावरातच खत नेऊन ठेवलेलं आहे बंधूनं. फक्त आज बंधूलेच जावं लागते भाकर बांधून. तर बंधूचं जेवण तर झालं आता. आणि आपली बाया आज घरीच आहेत, कारण आज दादाही चालले दवाखान्यात, तर बाया बी आज घरीच आहेत. आणि झाडझूड तर एकदम ओकेच व्हायला आहे, पण तरी बी आता बंधू गेल्यावर बाहेरची सगळी झाडझूड करावं लागते. तर आता वाट पाहावं लागेल की बंधू कधी निघतात वावरात. शेण तर आहे सगळं पडेल हे पहा. आणि हे आमचे बंधू तर घरीच असतात बाराही महिने, कारण की त्याले चालताच येत नाही.
नाही, पैसे नाही घेतले. नाही पाण्यापावसाची.
अरे पोत देऊ का?
हा
हां,
पोत?
राहू दे.
हे पहा झाली आईची तयारी निघली आता आई. आणि पाणी चालू झालं मस्त बारीक बारीक.
हा
पाण्याची बॉटल पाहिजे का सांगा?
मग काय करायचं?
पाणीच तर येऊ राहिलं.
मग वर तोंड करावं का?
आरामशी चालतं ते चप्पल ना.
हो माहिती आहे, चप्पल काय जळाची नाही आहे. चप्पल खाली आणली ते तीनशे रुपयाची.
पैसे तर नाही दिले, आणली तर खरी म्या.
हो ना.
हे पहा मस्त बारीक बारीक पाणी चालू झालं आणि हवाय सुट राहिली मस्त थंडीगार. आणि बंधूची झाली वावरात जायची तयारी. हे बघा. हो हो, तू कायले भिव राहिला रे हिरो? हा.
बाबो बापरे, आज तर लय शेण पडलं. सकाळी बंधून शेण काढलं का नाही याचंही टेन्शन मला येऊ राहिलं. एवढं पाच शेण किती आहे, सगळा पसाराच पसारा करून ठेवला. आज. आज बायाचं चकचक आहे तर बाहेर सगळा पसारा आहे. आज तर दुपारलाच जाते आता मला पसारा. तर चला मित्रांनो, झाले आता आपले सगळे कामं उरकले आणि बाया पण आणि बाया बी लागल्या मस्त सारा खायला भिडल्या आता. आता भूक लागली वाटते त्याला लय, आणि मलाही आता लय भूक लागली. सारा कुटाराचा धुळला आणि धाडला केला मी आता लोक शेण आणि शेणकूट काढत बसली सगळं. आता करतो मी आंघोळ, आणि आंघोळ कर केल्यावर करायचं आहे मला जेवण, कारण लय जीव थकला आता, रोजच जीव थकते मला. चला तर मग झाली आंघोळ. आज लय उशीर झाला आंघोळ करायला आणि आता एवढी भूक लागून गेलंय. जेवण वाढलं मी आणि जेवायला आहे आज उडदाची डाळ आणि कांदा, निंबू, हिरवी मिरचीचा ठेचा. आणि उडदाच्या डाळीसंग निंबू आणि कांदा एवढा मस्त लागते की लय डेंजर. तुम्ही खाऊन पहा एकदा. एक पा पाणी कसं येऊ राहिलं आमच्या इकडे, एकदम वाजा गाजात येऊ राहिलं पाणी. आणि आई बी आली घरी. काय म्हणे डॉक्टर?
डॉक्टर काय म्हणून माय, डॉक्टर म्हणे की डबल करा ऑपरेशन एका डोळ्याचं.
खाऊ काय काय आणलं बाय दाखव.
केळं आणले, मकईचे कणस आणले,
आणखी
शेप आणले, भातकं आणलं.
भात का घरीच आहे
हे त्या गोडाऊनवरलं आणलं, माझ्या जठी बनते ना.
गोडाऊन.
हो.
केळं भले मस्त आणले हो.
हो, हे आणतात लोक.
हा
पन्नास रुपये डझनचे आणलं ना.
अति पन्नास रुपये गावातही पन्नास रुपये डझन देतात ना मग. आज काय काय दिलं पाहू दे डॉक्टरनं.
काही नाही, डॉक्टरने एक ड्रॉप दिला फक्त, काहीच नाही दिलं.
काय म्हणे चांगला आहे म्हणे का डोळा?
हो, डोळ्या चांगला आहे म्हणे, ओके डोळा आहे म्हणे. आधी त्यातला आता एक ड्रॉप बंद करा लागते आणि हा ड्रॉप सुरू करा लागते. एकच थेंब टाका लागते, या डोळ्यात एक थेंब आणि या डोळ्यात एक थेंब, आणि खाली ठेवा.
हा.
हे सेपरेट आहे.
काय धुया धुवा नाही लागत का आता डोळा?
काय?
धुवा नाही लागत मग काय त्याले कापूस रू?
हो ना, धुवा लागते ना. ते आता असा फडक्याने पुसला चालते, गरम फडकं करायचं म्हणे, असा पुसून घ्यायचा, त्याच्यावरली घाण काढायची.
हा
लय स्वच्छ डोळ्या निघला म्हणे तुमचा हा चष्मा म्हणे, बाहेरच बाहेरच वापरायचा म्हणे हा चष्मा, घरात नाही वापरला तरी चालते.
हा.
आता ज्याचे घाण डोळे निघतात ना म्हणे, तरी म्हणे केस धुवू नका अजून.
कितीक दिवस?
अजून आठ पंधरा दिवस धुवू नका म्हणे केस. पंधरा दिवसांनी डबल बोलावा म्हणे. ह्या डोळ्यात किती महाग अशी?
केवढ्याच आहे?
एकशे ऐंशी रुपयाचा की केवढ्याचा आहे हा डोळा.
नाही बाई.
कोणालाही चालते.
कोणाले म्हणजे?
डोळ्यात टाक्याले अशा तुमच्या कमजोर लोक आले.
हा का?
चाल मग डोळ्यात टाकतो आता डोळ्यात हाच टाका लागेल आता.
जेवण कर ना.
आणि काय केळण पोळी खातो ना.
भाजी नाही खात का?
भाज्या केल्या का लगे?
काय नाही केलं मग?
माझं न केलती लगे गुंड रोट्याची तयारी चुलीवरली. एवढं तरी बरं की मी बंद करायला आली आणि पाईप जमा करायला लागली तर आणलं तर गेली.
का?
माझं
मग चिकन समजता आणलं मग.
एवढ्याच.
बा बंधू आले वावरातून, वल्या पाण्यानं वले गट्ट झाले, बैलही वले गट्ट झाले, आणून डायरेक्ट कोठ्यातच बांधले घरात.